मागासवर्गीय O B C, S T, S C, N T या समाजाची समाज कल्याण विभागातील महामंडळांकडून व शासकीय बँकांकडून शैक्षणिक व व्यावसायिकदृष्ट्या फसवणूक. माननीय अजित राऊत, दलित युथ पॅंथर, सातारा जिल्हाध्यक्ष. मागासवर्गीय समाजातील शैक्षणिकदृष्ट्या व व्यावसायिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी तरुण धडपड करत असतो. या तरुणांची व विद्यार्थ्यांची समाज कल्याण विभागातील महामंडळे व शासकीय बँका कशी फसवणूक करतात हे आपण दलित युथ पॅंथरचे सातारा जिल्हाध्यक्ष माननीय अजित राऊत यांच्याकडून खास मुलाखतीतून थोडक्यात जाणून घेऊयात.
सर्वांना जय शिवराय, जय भीम. मी अजित अशोक राऊत, दलित पॅन दलित युथ पॅन्थर जिल्हा अध्यक्ष, सातारा. आज आपण पंचनामा न्यूज चॅनलच्या माध्यमातून समाज कल्याण विभागामार्फत तसेच बँकांमार्फत कशी लोकांची फसवणूक होते हे आणि ती फसवणूक होऊ नये याच्यासाठी मी आपल्यासमोर आलेलो आहे.
आपली समाज कल्याण विभागामार्फत तसेच बँकांमार्फत कशा पद्धतीनं फसवणूक होते?
जर आज समाज कल्याणामार्फत आणि बँकांमार्फत फसवणूक ही आज मी तुमच्यासमोर एक उदाहरण आहे की एक मी व्यावसायिकसुद्धा आहे. तर माझी मी एकवीस मार्च दोन हजार बावीस रोजी मला महामंडळामार्फत मी ज्यावेळी लोन ॲप्लिकेशन केलं त्यावेळी मला मंजुरी मिळाली होती दहा लाखाची. दहा लाखाची मंजुरी मिळाल्यानंतर जवळपास एक वर्ष झालं तरीही बँकांनी माझी पूर्ण कागदपत्रे पूर्ण असूनसुद्धा माझं प्रकरण डावललं गेलं आणि मला विविध कारणे दिली गेली. यामध्ये माझा जवळपास दोन ते अडीच लाख रुपयाचं नुकसान झालं गेलं. तर या नुकसानाला जबाबदार कोण? तर असे नुकसान इतर समाजबांधवांचं होऊ नये आणि त्या समाजबांधवांनी हा जो निधी आहे तो आपल्या हक्काचा निधी आहे याच्यासाठी त्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि या व्यवस्थेकडे जाऊन या व्यवस्थेच्या विरोधात आंदोलन असेल किंवा न्यायालयीन हा लढा दिला पाहिजे.
या योजनांची अंमलबजावणी प्रत्यक्षात बँकांमार्फत होते का? जर होत असेल तर कोणाला होते?
समाज कल्याण विभागाला दरवर्षी म्हणजे प्रत्येक वर्षी राज्याच्या आर्थिक बजेटमधला एक ठराविक विशेष भाग हा इथल्या O B C समाज असेल, SC समाज असेल, NT समाज असेल या समाजासाठी आर व्यावसायिक आणि शैक्षणिकदृष्ट्या त्याच्यावर खर्च केला जावा यासाठी तो राखीव ठेवलेला असतो निधी. पण हा निधी पूर्णपणे वापरला जात नाही, कारण एक लहान छोट्या मोठ्या व्यावसायिकांना तसेच उच्च शिक्षण घेणाऱ्या तरुणांना, बॅकवर्ड समाजातील, आपल्या मागासवर्गीय समाजातील त्यांना ह्या निधीपासून वंचित ठेवलं जाते. त्याचं कारण असं आहे की त्यांना कारणे देणे बँकांमार्फत, हेलपाटे मारायला लावणे, तसेच योग्य ते कारण न सांगणे, वेळेत त्यांना निधी उपलब्ध करून न देणे. त्यामुळे हा निधी फक्त भांडवलदारांसाठी, तसेच राजकीय पुढारी असतील, राजकीय नेते असतील, हा तसेच वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत शासकीय सार्वजनिक विभागाचे, त्यांच्याकडे हा निधी वळवला जातो.
हा लाभ दुसरीकडे वळवला जातो असं तुमचं मत आहे. मग हा लाभ मागासवर्गीय समाजातील तरुणांना मिळण्यासाठी तरुणांना काय सांगाल किंवा शासनाला काय आवाहन कराल?
मुळातच हा लाभ बहुजन युवकांना मिळण्यासाठी बहुजन युवकांनी ह्या व्यवस्थेकडे आलं पाहिजे. त्यांनी महामंडळातून आपला असणारा लाभ हा कोणता आहे, योजना कोणती आहे, त्यातून आपण कसं स्वयंरोजगारी बनू, तसेच आपण उच्च शिक्षणासाठी कसं यातून कॅपेबल बनू, याकडे आधी त्यांनी ओढ घेतली पाहिजे. त्यातूनच ज्या पद्धतीनं माझी फसवणूक झाली गेली, तसेच अनेक युवकांची फसवणूक होणार आहे आणि फसवणूक होऊन जो आर्थिक पिळवणूक जी केली जाते या शासकीय व्यवस्थेकडून, मग त्या बँका असतील, महामंडळ असतील, तर यांच्या विरोधात ह्या असणाऱ्या तरुण पिढीनं न्यायालयीन तसेच आंदोलनाचा एक भूमिका घेऊन हा लढा लढला पाहिजे. त्याच्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही. तसेच शासनाला आव्हान करायचं असेल तर शासनाने परिपूर्णपणे जो मागासवर्गीयांसाठी दरवर्षी जो विशेष राखीव निधी ठेवला जातो या मागासवर्गीय समाजाच्या कल्याणासाठी आणि त्यांच्या विकासासाठी, तो पूर्णपणे वापरला गेला पाहिजे.
गेल्या पाच ते सात वर्षामध्ये किती लोकांना याचा सातारा जिल्ह्यात लाभ मिळाला व किती निधी आला व किती निधी परत गेला असं वाटतंय?
जवळपास गेल्या पाच ते सात वर्षामध्ये दोन हजार पंधरा ते बावीसच्या जर विचार केला गेला वर्षांचा, तर इतर मागासवर्गीय म्हणजे OBC महामंडळाचा कर्ज प्रस्ताव जवळजवळ हे तीनशे ते चारशे आले होते. त्यातले फक्त एक्कावन्न कर्ज प्रस्ताव हे मंजूर आहेत. त्यामध्ये जवळजवळ चोपन्न लाख रुपयाचा निधी, सॉरी पंचवीस लाख रुपयाचा निधी हा वाटप केला गेला आहे. तर बाकीचे असणारे दोनशे कर्ज प्रस्ताव हे नामंजूर केले गेले. आणि निधी जर यायचा विचार केला गेला, जो निधी प्राप्त होतो मुख्यालयाकडून तो करोडोत नाही. दुसरा विषय असा आहे की जो SC महामंडळ आहे, महात्मा ज्योतिबा फुले महामंडळ आहे, त्या महामंडळातून दरवर्षी प्रत्येक योजनेसाठी लाखो रुपये तो निधी देतो, तर पाच लाखाच्या वरच्या योजनेसाठी हा करोड रुपये तो निधी देतो. त्या निधीमध्ये फक्त बोटावर मोजणे इतकेच चाळीस ते पन्नास कर्ज प्रस्ताव मंजूर केले जातात. त्याच्यानंतर दोन हजार एकवीस बावीसला जवळपास एक करोड रुपयेच्या एक ते दीड करोड रुपये निधी हा रिटर्न पाठवला गेलेला आहे. म्हणजे याचा अर्थ की हा निधी पूर्णपणे इथल्या असणाऱ्या बहुजन सातारा जिल्ह्यातल्या बहुजन समाजावर, तरुणांवर किंवा उद्योजकांवर, उच्च शिक्षण घेणाऱ्यांवर शंभर टक्केपैकी एक टक्काच फक्त त्याचा खर्च केला जातो आहे. तर हा पूर्णपणे खर्च व्हावा याच्यासाठी बहुजन तरुणांनी एकत्र आलं पाहिजे आणि याच्या संदर्भात आंदोलनात्मक आंदोलनात्मक भूमिका घेतली पाहिजे, एवढंच सांगतो. आणि अशा पद्धतीने पंचनामा चॅनलचे आभार मानतो, कारण त्यांनी माझी विशेष मुलाखत घेतली, याबद्दल त्यांचे धन्यवाद आणि आभार.